तर नमस्कार मित्रांनो, हुकमाची राणी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता इंद्रा आणि राणीचा राणीची ही पहिलीच दिवाळी असल्यामुळे इकडे आता घरातील सगळे सदस्य राणीच्या माहेरी फराळ करण्यासाठी आलेले असतात आणि त्याचवेळी मालतीने उर्मिलाला खडसावून सांगितलेलं असतं की तू तिथे जाऊन तमाशा घालायचा आणि त्या राणीच्या घरातल्यांची घरातल्यांचा अपमान करायचा. त्यामुळे इकडे उर्मिला आणि जी मालती आहे त्या दोघींनी आता राणीचा आणि तिच्या आईबाबाचा ती आता तिथे अपमान करत असते. सारखं सारखं राणीला ती टोचून बोलत असते आणि हे सगळं करत असताना इकडे इंद्रा आणि जे आबा आहेत ते राणीची बाजू घेतात आणि मालतीला आणि उर्मिलाला ते गप्प करतात. त्यानंतर आता इकडे सगळा पाहुणचार वगैरे झालेला असतो. इकडे आबा, इंद्रा आणि विक्रांत ते सगळे आता बाहेर गेलेले असतात आणि तेव्हाच मालती आणि उर्मिला इन राणीच्या आईला आणि बाबाला आता बोलू लागतात, आम्ही इकडे तुमच्या घरी आलो होतो आणि तुम्ही हे सगळं मुद्दामून करत आहात, आम्हालासुद्धा माहिती आहे. अजून काही तुमचं नाटक राहिलं आहे का? का आता आम्ही निघू? असं आता मा मालती विचारत असते. आणि तेव्हा इकडे आता जे राणीचे बाबा आहेत आता म्हणू लागतात की मालती मॅडम काय झालं, तुम्ही अशा का बरं बोलत आहात, आमच्याकडून काही चूक झाली का? तेव्हा इकडे उर्मिला आता पटकन बोलून जाते, तुमच्या मुलीचे मुलीच्या सासरचे पहिल्यांदाच इकडे दिवाळीला घरी आले आहेत ना, आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांचे पायसुद्धा धुतले नाहीत. आता असं म्हटल्यानंतर इकडे राणीची आई आतमध्ये किचनमध्ये जाऊन एक परात घेऊन येते आणि ती आता मालतीचे पाय धुणारच असते. तेवढ्यात तिथे एकदम राणीची एंट्री होते आणि राणीला आता आई इकडे मालती मॅडमांचे पाय धुत आहे, बाबा मालती मॅडमांचे पाय धुत आहेत. आता हे सगळं बघितल्यानंतर इकडे राणीला मात्र आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता पुढे काय होतं हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे मित्रांनो.